बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon शहरामधील बाजार, रस्ते, सार्वजनिक ठिकाणांसह अनेक मोठ्या गावातही आठवडी बाजारातील गर्दी व त्यातील बहुतांशी नागरिकांचा बिनधास्त वावर व मास्कचा वापर होत नसल्याने कोरोनाची भीती नसल्यागत सगळे काही ऑलवेल दिसते आहे. जनजागृतीसाठी पोलीस प्रशासनातर्फे रोज आवाहन सुरू आहे, परंतु त्याचाही उपयोग होत नसल्याचे चित्र आहे. बहुतांश मंडळी मास्क वापरीत नाहीत. दिवसागणिक कोरोनाच्या संसर्गाची भीती वाढताना दिसत आहे. त्या पार्श्वभूमीवर पंधरा मे दोन हजार एकवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक Khamgaon हेमराज सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील हुड व Khamgaon शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील अंबुलकर यांनी जनुना तलावामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या अनेकांवरती कडक कार्यवाही करून चोवीस मोटरसायकल जप्त केल्या व जप्त केलेल्या सर्व चोवीस मोटरसायकल, दोन ट्रक व चारशे सात गाडीने Khamgaon शहर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले व ताब्यात घेण्यात आले. अठरा लोकांवरती भारतीय दंडविधानाच्या कलम एकशे अठ्ठ्याऐंशी ची कार्यवाही करून त्यांना समजपत्र देऊन सोडण्यात आले. जनुना तलावावर पोहणाऱ्याच्या गर्दीची माहिती मिळाली असल्याने शहर पोलीस स्टेशन तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्यासोबत पोलीस ताफा जनुना तलावावर गेला असता तेथे शंभरपेक्षा अधिक लोक पोहण्यासाठी आले होते. पोलिसांना पाहून बरेच लोक तिथून पळाले. पोलिसांनी त्या ठिकाणी कार्यवाही करून चोवीस मोटरसायकल जप्त केल्या व आतापर्यंत अठरा गुन्हे दाखल करण्यात आले. जप्त केलेल्या चोवीस मोटरसायकल कोर्टाच्या आदेशाशिवाय सुटणार नाहीत आणि बाहेर फिरणाऱ्या आणि पोहणाऱ्यांवरती कायदेशीर कार्यवाही देखील करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त चौदा मे दोन हजार एकवीस पासून Khamgaon शहर पोलीस स्टेशन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत चाळीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल करून त्यांची वाहन जप्तीची सुद्धा कार्यवाही करण्यात आलेली आहे. लॉकडाऊन इम्प्लिमेंट संदर्भामध्ये नागरिक पुरेशी काळजी घेत नाहीत आणि नियमांचं पालन करीत नाहीत असं दिसून येतं. कुणाला विचारलं तर घरी करमत नाही म्हणून आम्ही पोहण्यासाठी आलो होतो असे हास्यास्पद कारण या ठिकाणी देतात. कोरोनाच्या बाबतीत अद्यापही नागरिकांमध्ये सजगता नाही आणि त्या बाबतीमध्ये नागरिकात सिरियसनेस सुद्धा नाही हेच दिसून येत आहे. पोलीस प्रशासन आणि शासनाच्या वतीने कृपा करून सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा, नियमांचे पालन करा, मास्क लावूनच सार्वजनिक ठिकाणी बाहेर पडा असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक Khamgaon हेमराज सिंग राजपूत यांनी केलेले आहे.
जुना तलावावर पोहणाऱ्यांची गर्दी झाली अशी माहिती मिळाल्यावरनं आम्ही स्वतः आणि सोबत Khamgaon शहर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह त्या ठिकाणी कारवाईसाठी गेलो असता शंभरपेक्षा जास्त पोहणारे त्या ठिकाणी होते. पोलिसांना बघून बरेचसे त्याच्यातले पळाले, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करत चोवीस मोटरसायकल जप्त केल्या आणि आतापर्यंत अठरा गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल केलेले आहेत. या जप्त मोटरसायकल आता कोर्टाच्या आदेशाशिवाय सुटणार नाही आहेत आणि हे बाहेर फिरणारे आणि पोहणारे यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई देखील केलेली आहे. या व्यतिरिक्त कालपासनं खामगाव शहर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चाळीसपेक्षा जास्त गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांची वाहन जप्तीची देखील कारवाई करण्यात आलेली आहे. तर या लॉकडाऊनच्या इम्प्लिमेंटेशनच्या संदर्भात नागरिक पुरेशी काळजी घेत नाही आहेत आणि नियमाचं पालन करत नाही असं दिसून येतं. त्या पोहणाऱ्यांना विचारलं असता घरी करमत नाही म्हणून आम्ही पोहायला आलो असं हास्यास्पद कारण देखील या ठिकाणी देतात. तर कोरोना बाबतीत अजूनही नागरिकांमध्ये सजगता नाही आणि त्या बाबतीत सिरियसनेस नाही हे याच्यातनं दिसून येतं. तर नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करतो पोलीस प्रशासन आणि शासनाच्या वतीने की कृपया करून सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा, नियमांचं पालन करा आणि मास्क लावून मगच आपण सार्वजनिक ठिकाणी आपल्याला बाहेर पडायचं आहे. जय हिंद.
विदर्भ न्यूजकरिता खामगाव येथून वरिष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.